चिंतनक्षण ही सूत्रे जगण्यातील हे अनुभवमय सार. श्रवण करूयाता सूत्रांचा हा सुबोध विस्तार.
गेल्या वेळच्या वचनाचं आपलं चिंतन काही पूर्ण झालं नाही याची मला कल्पना आहे. फक्त ते तसं अशा ह्या मर्यादेत कदाचित पूर्ण होणार नाही, किंवा तरी एकदा तो विषय व्यवस्थित घेऊ आणि अथपासून इतिपर्यंत त्या विषयात काय अभिप्रेत आहे मूळ ते समजून घेऊ. आपल्याला सगळं अभेदाकडे घेऊन जाणारं कसं आहे आणि आपण ह्या भविष्याच्या दृष्टीनं आनंदात कसे राहू शकू याचा जो विचार आहे तो पुढच्या वेळेला करूया. जेव्हा असा एक पूर्ण एखादा रविवार किंवा आपलं निरूपण असतं तेव्हा करू. आणि आता आपण पुढच्या वचनाकडे जाऊ की जे आता शेवटून दुसरंच आहे आणि हा भाग संपत आलेला आहे तेव्हा. आणि याच्यात येणारा विषय एक महत्त्वाचा जो आहे त्यासंबंधी पूर्वी थोडं चिंतन झालं आहे, त्यामुळं थोडक्यात हे घेता येईल असं मला वाटतं. बाकी आपण सर्व बाजू त्याच्या समजून घेत असताच तर तशाच त्या घ्याव्यात अशी विनंती आहे. वचन आपल्यासमोर एवढंच आहे, सावधानता नसल्यानं चिंतनशक्ती वाया जाते. आपण चिंतनशक्तीबद्दल बोललेले आहोत, तिची उपयुक्तता कशी असते, तिचं स्वरूप काय आहे आपल्या मनामध्ये, अंतरंगामध्ये मनुष्य म्हणून, तर ह्याचा विचार मागे केला. फक्त इथं सुरुवात आहे ती सावधानतेनं आहे. तेव्हा मुळातच सावधानता हीच खरी विचार करण्यासारखी गोष्ट आहे. सावधानता नसली तर अनेक गोष्टी वाया जातात, त्यात चिंतनशक्ती पण वाया जाते. असं खरं या वचनाचे मूळ भावार्थाची बाजू तिकडं आहे की सावधानता जर नसेल तर किती गोष्टी वाया जातील, काय आयुष्यापासून काही वाया जाऊ शकेल, म्हणजे काय वाया जाईल हे सांगणंसुद्धा कठीण आहे. समजा वाढतंय कोणीतरी आपल्याला पानात, आपल्याला सावधानता नाही तर घेतलेलं अन्न वाया जाईल. जे जाता अलीकडे खूप ठिकाणी किती अन्न वाया घालवतात, त्याला किती मोठेपणा आला आहे उलटा, हे सुद्धा मी आपल्याला एकदा सुचवलं होतं एकदा की पाहावं. आणि ह्याच्याबद्दल येतंय आता लोकांच्या लक्षातही हे येतं आहे की एका बाजूला अन्नान्न दशा आहे आपण म्हणतोय, एका बाजूला अशी परिस्थिती आहे, तर ही सावधानतेचंच आहे. आपण सावधानतेनं म्हणू शकतो ते, म्हणजे हे अगदी पानात वाढलेल्या अन्नापासून. नळ बंद करतो मनुष्य, मी अगदी साधी व्यवहारातली सुरुवात करतो म्हणजे अधिक सोपं पडतं पुढे जायला म्हणून. बंद करताना त्याचा कमी बंद केला गेला तर पाणी वाया जातं, जे आपल्याला कल्पना आहे की त्याचे महत्त्व किती आहे. प्यायच्या पाण्याची आपल्याला जास्त चांगली कल्पना आहे अधिक.
तर हे येणारं पाणी प्यायचं असू दे, सर्वसाधारण असू दे, खोलीतून बाहेर मनुष्य पडतो, त्याचं लक्ष असतंच असं नाही. खोलीतला लाईट सुरू राहतो, फॅन सुरू राहतो. सावधानता नसल्याची लक्षणं आहेत. माझ्या दृष्टीनं ज्याला परमेश्वराच्या बाबतीत सावध कोण होऊ शकेल, नामाच्या बाबतीत सावध कोण होऊ शकेल, तर जो बाहेर पडताना ज्याचे खोलीतल्या लाईटचं बटन ऑफ होतं, ज्याच्या फॅनचं बटन ऑफ होतं, तो नामाच्या बाबतीत सावध राहील अशी आशा आहे. कारण त्याला इथून सावधानतेचं प्रशिक्षण आहे. पाऊल बाहेर पडलं की बटन दाबलं गेलं एवढं, नाही तर ते फिरताय तिकडे आणि ते बाहेर फिरतायत कुठेतरी असं <laughs> होय की नाही होतं ना. मग आता मला सांगा, हे सगळं ठीक आहे, असे आपली ऐपत असे मला काय म्हणायचं नाही त्याबद्दल, तर ठीक आहे, आपणही फिरत राहा आणि तेही फिरत राहील, अशी सुद्धा आपली ऐपत आहे. मीटर तिकडे फिरत आहे, खाती तिकडे फिरत आहेत, <laughs> अशीच अवस्था असेल तर आपल्याला काय मध्ये याचं कारण आहे असं आपण म्हणू कदाचित. पण शेवटी लोड शेडिंग ज्यावेळेला माथ्यावर बसतं त्यावेळेला सगळ्यांच्यात बसतं <laughs> असा विचार करणार आपण की कोणीतरी हे रिसोर्सेस मर्यादित आहे त्याची आपल्याला कल्पना आहे ना. मग टंचाई येते त्यावेळेला सगळ्यांनाच तोंड द्यावं लागतं ना. मग आपण उकाड्याच्या काळामध्ये घाम पुसत शेवटी ते लाईट आता आलं सीझन आपला <laughs> त्यांचा आवडीचा आपल्या दुःखाचा सगळा सीझन आलेला आहे आणि पश्चात्ताप करण्याचा काय काय झालं वर्षभरामध्ये, खरं सांगायचं तर धरणं भरली तेव्हा काय झालं वगैरे ते सगळं आता होणार नाही सारखं. ते नेहमीची येतो मग पावसाळा, तशी नेहमीची येते मग चर्चा, तसं ते सगळं मागलं सगळं होतं, तशी ही होणार. पण ह्या सगळ्याला तोंड आपल्यालाच द्यावं लागतं ना. त्याचं मूळ एक सावधानतेमध्ये आहे ना. अगदी साध्या गोष्टी आहेत म्हणून तिथून म्हटलं तर या सावधानतेपोटी मग टंचाई, मग दरवाढी, मग दारिद्र्य, मग काय ते पुढे क्रूड ऑइलवरनं, मग नंतर पाण्यावरून भांडणं अजून व्हायची आहेत, ती आता व्हायची पुढे होऊ घातली आहेत. काही काळाने आपल्याला ती युद्ध करावी लागणार असं म्हणतायत, म्हणजे मोठे युद्ध करतील, आपण बघणारच नुसतं असं दिसते एकंदरीत. ते जे काय असेल ते त्याला सामोरं जावं लागेल. <laughs> शेवटी त्याचं सगळं आपल्या माथ्यावर बसवणार आहे, आपल्याला माहिती आहे. लढणारे कोणीतरीच असतात आणि त्याचा जो खर्च असतो तो आपल्यासारखे जे काय आता कसले देश म्हणायचे, विकसित विकसनशील काय आता सारखं बदलत असतात ते, त्यामुळे तर ते जे काय असतं ते देश भरतात, हे आपल्याला कल्पना आहे. म्हणजे आपणच भरतो की शेवटी. तेव्हा आपल्याला उपलब्ध असलेल्या सगळ्या सामग्री, शक्ती, संसाधनं, रिसोर्सेस आहेत, याबद्दल आपण विचार करण्याची गरज आहे एवढं मला फक्त सुरुवातीला म्हणायचं होतं. माझ्या वैयक्तिक पातळीवर मी विचार करीन तरीसुद्धा मला याची गरज आहे. आयुष्य हिची सुद्धा वजावाट चालू आहे, बेरीज चालू नाही कोणाच्या आयुष्याची, वजावाट चालू आहे, एवढं जरी लक्षात ठेवलं तरी चालेल. अगदी माझ्यापुरता विचार केला तर माझ्या आजच्या दिवसातला आता संध्याकाळपर्यंतचा वेळ गेलेला आहे. आता 7:30पर्यंत व्हायचे अजून 5 मिनटं आहेत, 5-10 मिनटं.
तिथपर्यंतचा वेळ गेलेला आहे. त्यामुळे आता इथेही मी सावधान नसेन समजा, तर इथून पुढचा वेळसुद्धा माझा असाच जाणार जसा मागचा गेला. तर मी सावधान असेल तर त्यावेळेला केलेलं जप, त्यावेळेला काय वाचलेलं असेल, ते काही केलं असेल कृती चांगल्या, तर त्या जमा होणार आहेत. बेसावधपणे गेलं असेल तर हे असं काहीतरी होणार आहे आणि पुढे मला त्या टंचाईला आणि सगळ्या दारिद्र्याला तोंड द्यावं लागणार आहे, हे उघड आहे. त्या आपण ह्याचा विचार करायला हरकत नाही. तर शक्ती आता आपल्यापुरता विचार करू थोडक्यात म्हणून. बाह्य स्वरूपाच्या शक्ती पण आपल्याकडे आहेत, आंतरिक शक्ती आहेत. या आंतरिक शक्ती ज्या अनेक प्रकारच्या आहेत, बाह्य शक्तीमध्ये मी आता थोडं कळण्याच्या दृष्टीनं गेलो, पण आता आंतरिक शक्तीचा संबंध आहे. तर त्यातल्या त्यात ही जी आहे ती चिंतन शक्ती ही अनेक शक्तींच्यामधली एक मोठी शक्ती आहे. कारण एक चिंतन अनेक गोष्टींना एकत्र आणत असतं, एवढं लक्षात ठेवलं तरी चालेल. चिंतन शक्तीबद्दल मी मागे बोललो आहे, त्यामुळे सविस्तर बोलत नाही, पण फक्त मुद्द्याचं असं म्हणेन म्हणजे उजळणीसाठी किंवा आपल्या विचारासाठी फार तर, की विचार, कल्पना सगळ्या आंतरिक शक्ती आहेत बरं का, प्रत्येकाला आहेत, कुणाला कमी दिलेलं नाही आहे. कल्पना आहेत, विचार आहेत, आपल्याला जे काही ज्ञान झालं असेल तोपर्यंत ते आहे, जो काही अनुभव आला असेल ते आहे. तेव्हा विचार, कल्पना, ज्ञान, अनुभव यांची योग्य ती सांगड घालून एखाद्या उपयुक्त विषयावर, मला थोडं अंडरलाईन करायचे, एखाद्या उपयुक्त विषयावर, कुठल्या तरी विषयावर करतोच मनुष्य, पण उपयुक्त विषयावर सुसंबद्ध विचार आपल्या प्रगतीसाठी करणं म्हणजे चिंतन असं समजतो. आपल्या प्रगतीसाठी असा सुसंबद्ध विचार करणं म्हणजे चिंतन. आपल्याकडे असलेल्या कल्पना, शक्ती, ज्ञान, अनुभव या सगळ्यांची सांगड घालून, योग्य ती सांगड घालून, कदाचित ज्ञानाला महत्त्व असतं, कदाचित अनुभवाला महत्त्व असतं, कदाचित काही वेळेला आपल्या कल्पना आणि विचारांना महत्त्व असतं. प्रत्येकाचं मिश्रण आहे सगळ्याचं झालेलं, ते शेवटी सांगड घालून त्याचं जर आपण एखाद्या उपयुक्त विषयावर सुसंबद्धपणे विचार करीत गेलो आणि तो सुद्धा आपल्या प्रगतीसाठी विचार करीत असू तर त्याला चिंतन असं सारांशानं म्हणता येईल. तर हे करण्याची दुर्मिळ शक्ती आपल्यामध्ये आहे, याची जाणीव असणं ही पहिली सावधानता असं मी समजतो. हे काही आपलं काम नव्हे, त्याला माणसं जन्मावी लागतात, ती खूप मोठी असतात, ती पहिल्यापासूनच तशी वाढलेली असतात वगैरे, काहीच काय आपल्यासारखी माणसं असतात, थोडी सावध होतात म्हणून लवकर विचार करू शकतात, अधिक वाचतात, काही थोडी आधी भर पडते कोणाच्या सत्संगामध्ये किंवा कोणी महापुरुषांच्या सहवासात राहतात, कोणी कुठे जिथे अनुभव येईल तिथे तो घेतात, काय परिस्थिती आहे त्याच्याशी सांगड कोणी कशी घातली आहे ह्याचं सगळ्याचं मी सांगितलं ना, ज्ञान आणि अनुभव याचा साठा करीत असतात, त्यामुळे ते लवकर चिंतनशक्तीपर्यंत जाऊ शकतात. एवढंच माझ्या दृष्टीने आहे. हे काम समजा आता सावधानता नसेल तर पाणी वाया जातं, लाईट वाया जातो, मग तसं ते काय आयुष्य वाया जातं, ह्याच्यापेक्षा काय होत नाही. त्यामुळे आपण तसा विचार केला तर प्रत्येकाजवळ आहे असं समजून आपण सुरुवात करावी.
सावधानता चिंतनशक्तीतली नसली की किती गोष्टीत हानी होते. चिंतनचं चालूच आहे मनामध्ये, आपल्या या क्षणीसुद्धा कदाचित काही विषयाचं चिंतन चालू असेल, तो हाच असेल असं सांगता येत नाही. ज्याबद्दल आपण बोलतो आहोत तोच असेल असं सांगता येत नाही. कदाचित असेल ते भाग्याची गोष्ट असेल, पण नसेल तर तो दुसरा पण असू शकतो. ही माणसाकडे मोठी जी कुवत आहे ती सतत कार्यरत आहे चिंतनशक्तीची, तर ती अनावश्यक विषयाचं चिंतन करू शकते. सावधानता नसली तर चिंतनशक्ती वाया जाते. म्हणजे काय जाते, कुठेतरी तिचे वाया जाण्याचे मार्ग सापडले पाहिजेत ना. ह्या मार्गाने पाणी वाया जातं, तिथून पाणी वाया जातं. आपल्याकडे अशा तऱ्हेनं ज्या वेळेला टंचाई येते त्यावेळेला आपण हे शोधाशोध करतात ना सगळीकडे की कुठे वाया जाते, शोधून काढतात. या ठिकाणी काय पाण्याला हे आहे, कुठेतरी फुटला आहे पाईप, मग तिथे ते काय हे करा, सोल्डर करा, अमकं करा, तमकं करा, त्यांनी ते सगळं बंद होईल, म्हणजे पाणी पुढेपर्यंत जाईल. तेव्हा आपल्या आयुष्याच्या उद्धारापर्यंत आपल्याला आपली चिंतनशक्ती जर पुरायची असेल तर ती कुठे कुठे वाया जाते ह्याचा जर शोध घेतला तर मी फक्त मुद्दे फक्त आपल्यासमोर ठेवतो. अनावश्यक विषय, चिंतनशक्ती वाया घालवणारा एक मोठं कार्यक्रम आहे. अनावश्यक विषय, असंभाव्य गोष्टी आहेत. पुढचं महायुद्ध होईल का? होईल, काय व्हायचं त्यावेळेला बघते. आपल्याला काय विचारायला परवानगी घ्यायला बा तुमचं काय सुरू करू का नको, असं काय कोणी विचारायला येणार आहे काय, इराण अमेरिका कोण काय, आपलं काही गरज नाही आपल्याला. पण झालं तर काय होईल, कसं होईल, काय मागच्या वेळा काय झालं तर मग मागचे ते आपल्याकडे आता मीडियामुळे उपलब्ध आहे. मागच्या दोन महायुद्धात कसं कसं झालं होतं, कोणत्या दिवशी कसं घडलं, काही आपल्याला चिंता असंभाव्य गोष्टी तर आपल्या दृष्टीनं आत्ता तरी ह्या सगळ्या ते मागे स्कायलॅब पडली, किती दिवस आपल्या डोक्यात ती स्कायलॅब आधीच पडत होती. मागे स्कायलॅब पडली, जी पूर्वीची माणसं आहेत त्यांना माहिती असेल, मला नाही माहिती असेल कदाचित, तर ती फिरत होती, ती पडणार होती. आता ती पडणारच आहे, तर पडल्यावर काय होणारच, काय व्हायचं ते ते प्रयत्न करणारे करतायत. असे माझ्या हातात काही त्याला दिशा देण्याचं वगैरे काही यंत्र ठेवलं नाही, काय मी इस्रोमध्ये नाही, का आणखीन कुठे जागतिक नासामध्ये नाही, काय नाही, मी कशातही नाही, कुठेही नाही. इथून चौकात सुखरूप जाऊन परत आलो तर खूप आहे. आपल्या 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 ऑफिसला गेलो, आपापल्या कामांना गेलो, कुठे तो सांगलीला मिरजेला, कुठे पुण्याला, इथे जाऊन आलो, खूप झालं. पण त्याच्यावर ही चर्चा सगळ्यांची चिंतनशक्ती त्याच्यावर लागलेली आहे. तर ज्यांचे संबंध आहे त्यांचं ठीक आहे हो, पण नसेल तर काय तसं काय. आणि शेवटी ते कुठेतरी गेलं समुद्रात, त्यांनी बरोबर पाडलं, काय पाडायचं तिकडे, मग काय नाही, आपली उगाच सगळी 2 महिने शक्ती त्याच्यावर वाया गेली. ते कोणत्या दिवशी होईल आणि काय होईल. तो रोज उठलं की देवाची आठवण होती, अरे स्कायलॅबचीच आठवण व्हायची आम्हाला त्यावेळेस. सकाळी उठलं की देवाची आठवण करायची ऐवजी ती स्कायलॅब, <laughs> आज किती दिवस राहिले, काय त्यांनी प्रोजेक्टेड डे काय, फुकट आहे. तेव्हा अनावश्यक विषय, अनावश्यक गोष्टी. अनेकांना ते युगाचे, कलियुगाच्या शेवटी ते प्रलय होण, मरू तिकडे प्रलय. आमचे घरात काय प्रलय आपल्याला माहिती आहे, आता कशाला प्रलय, कलियुगाचं काय होईल. <laughs> चिंतनशक्ती वायाच ना आज का करतो. मी जरी म्हणत असलो, सामान्य वाटलं आपल्याला, तरीसुद्धा काही काही माणसं याच्यामध्ये खूप इंटरेस्ट असतो त्यांना. ते युगाचा शेवट कसा होणार, मग ते प्रलय कसा होणार, ते प्रलयच होणार का नाही, ती आगच लागेल का, ते हेच होईल का, पाणीच होईल, ते बुडेल, आता आपला प्लॉट त्यात बुडेल का नाही वगैरे. जायचं जग बुडणार आहे, तर तुमचा प्लॉट काय वर ठेवून जाणार वर आहे, मग ह्यांचा वेगळा आहे बाबा, हे सात्विक माणूस आहेत, नामस्मरण करतात, काय काय व्हायचं ते होईल, ते भगवंत जो ज्याचं नाम घेतो तो पाहिजे. तेव्हा अनावश्यक विषय सांगितला, अनावश्यक गोष्टी सांगितल्या.
काय की अनावश्यक विषय म्हणजे आता सांगायला हरकत काय, प्रत्येकाला उदाहरण आहेच नाही असं नाही. अनावश्यक विषय ज्या ज्या ठिकाणी जो माझा विषय आहे, आता मी विद्यार्थी आहे तर माझा विषय विद्यार्जन हा आहे, मग ह्या वेळेला मला आणखीन काही विषयांचा जो विचार करीत असतात तो करायची गरज नाही ना विद्यार्थी, असं मला वाटतं. मी काय आपल्याला आणखीन बोलत नाही, पण आपण समजून घ्यालच. <laughs> तर विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांचंच जर काम केलं तर ते काम अधिक चांगलं होईल असं मला वाटतं. विद्यार्थ्यांनी म्हणजे अलीकडे असतात अवांतर विषयाचे अभ्यास वगैरे लावलेले असतात किंवा काही काही ठिकाणी अवांतर वाचन वगैरे सुद्धा दिलेलं असतं, पण ते अवांतर वाचन म्हणजे अवांतर शब्दाचा अर्थ काय आहे हे जरा एकदा म्हणजे विचारून घ्यायला हरकत नाही आणि त्याच अवांतर विषयांचं वाचन केलं तर बरं पडेल. तर त्यांचे ही चिंतनशक्ती त्या अवांतरकडे जाणार आहे, तर ती गेलेली आहे म्हटलं की ती अभ्यासाकडे कमी पडणार आहे, त्याचा परिणाम अभ्यासाचा इंडिकेटर दाखवतो लगेच, तर ते आपल्या लक्षात येईल. तेव्हा अनावश्यक विषय किंवा असंभाव्य गोष्ट, अनावश्यक विषय, कंबोडियाचा प्रश्न वगैरे काही आपल्या अनावश्यक ते बघतील काय ग्वाटेमाला वगैरे काय जे असेल ते सगळं ते बघून घ्यायला समर्थ आहेत माणसं जगामध्ये, ते बघतील त्याचं काय असेल ते. तर असं आहे, काल्पनिक भीती आहेत, काल्पनिक स्थिती आहेत आणि काल्पनिक भीती आहेत. अनेक प्रकारच्या काल्पनिक स्थिती या माणसाच्या, ते स्थिती नाही आहेत, अस्तित्वात नाही आहेत, पण स्थिती म्हणून माणसासमोर येतात अनेक वेळेला, त्या काल्पनिक स्थिती आहेत. मागे एकदा मी एका लहान मुलीची गोष्ट बोललो होतो, तर तिची एक दुसरी गोष्ट आहे जी त्याच संदर्भातली. तर एका मुलीचं लग्न जमायला फार वेळ लागला, जाऊ दे आता तर इतिहासाचा भाग आहे, कोणाच्याबद्दल बोलत नाही हां. तर ते तिच्या लग्न जमायला वेळ बऱ्याच ठिकाणी दाखवली, पसंत नाही पडली, अमकं झालं तमकं झालं, तिला फार त्रास झाला. तर बरोबर आहे, आईवडिलांना त्रास झाला, त्याच्याबरोबर तिलाही त्रास झाला. म्हणजे ही दाखवून वगैरे लग्न करत त्या काळातली गोष्ट सांगतो हां. म्हणजे तर ते ज्या वेळेला करत त्यावेळेला त्याच्या आईवडिलांना वगैरे त्रास झाला, तो तिलाही झाला. मग तिचं लग्न झालं पुढे नंतर, मग तिला नेमकी मुलगी झाली. मुलगीकडे बघितलं की तिला रडायला, मुलगीकडे बघितलं, मुलगी अगदी छान चांगली झाली होती खरं म्हणजे, आता थोडंसं काय नाक नकटं होतं काहीतरी होतं थोडंसं, पण ते बघितलं की तिला रडायली. ती म्हणे की मला माझ्या वेळेला एवढा त्रास झाला, हिच्या वेळेला किती, तिच्या काय होईल तिच्या, तर तिच्या वेळेला काय होईल कोणा ठाऊक, का ती नमस्कार करायला येईल तुम्हाला कोणा ठाऊक, काय सांगता येते काय काय. आता ही काल्पनिक आहे स्थिती. तिचा विवाह ही आज या घडीला एक महिन्याचं 2 महिन्याचं बाळ सांभाळताना ही काल्पनिक स्थिती नाही का, तिचं लग्न होणार नाही असं आपल्याला म्हणायचं आहे का? होईल ना, पण ते काय 5-25 वर्षानंतरची जी गोष्ट आहे ती याच्या दृष्टीनं काल्पनिक आहे स्थिती. मला कशाचा भरोसा नाही, ते बघायला मी आहे का नाही मला माहिती नाही, ते कसं होणार आहे माहिती नाही, आणि ते काय त्यावेळेला जगरीतीची पद्धत काय असेल आणि काय नाही, हे माझं ठीक आहे माझं माझ्या वेळचं, पण ते तिथे येतं आणि त्या काल्पनिक स्थितीवर तिचा आजचं काळ दुःख करण्यात जातो. तेव्हा हे काल्पनिक स्थिती, काल्पनिक भीती वाटत राहतात. काल्पनिक भीती म्हणजे घरी आपण एकटे असलो की नाही की ज्या साधारणपणे वाटतात ते सगळ्या, त्या काही त्याच्यात नसतं, उगाच दार फडफड वाजतो वाऱ्याने वगैरे, पाचोळ्यावर कोणतरी गेल्यासारखं वाटतं. काय किती प्रकार असतात. एकटं राहिलं म्हणजे उगाचच काहीतरी कुठेतरी असं. आता जरी हे लाईट खालीवर होतात, म्हणजे ते खरे खालीवर होतात, ते काही त्यांचं लोड शेडिंगचा संबंध असतो त्याच्याशी. पण आपण एकटे असलो म्हणजे कोणच नसते हो त्यावेळेला. ते तिकडे एखाद्या खोलीत जरी लाईट फळफळ व्हायला तरी सुद्धा वाटायला लागतं की तिकडे जावं का नाही जावं, त्या खोलीत लाईट बंद करायला जावं का नाही जावं, असं सुद्धा भीती वाटते. काय करावं, काल्पनिक भीतीला काही हे नाही आहे, विषय नाही आहे, त्यामुळे ती कशाची असू शकते. काल्पनिक काळज्या असतात, म्हणजे पाणी येईल का नाही उद्या, वेळेवरच येईल का नाही, पुरेसं येईलच का नाही. इथंपासून म्हणजे ही सुरुवातच आहे अगदी. तर इथपासून एखाद्या ऑफिसमध्ये बदली झाली, तिथे बाबा ती जी माणसं असतील ती आपल्याशी नीट वागतील की नाही, तर ते गाव कसं असेल, चांगलं असेल का नाही, अमुक असेल का नाही, तर मग काय असा विचार करायचा ठरवला तर काळजीला काही अंत नाही. जर जाऊ जाऊन हजर झालं तर माणसांना आहात तुम्ही आहात, ती माणसंच आहेत, ती गावच आहे, तेव्हा असं इतकं सोपं आहे तसं म्हटलं तर. नाही तर मग इथं बसूनच कदाचित ती अशी असली तर मग काय करावं लागेल, तशी असली तर काय करावं लागेल, तुम्ही जा तरी तिथे काय होतं ते बघू. आता ती तिथे आहेतच, आपणही जगतो तसे तेही जगतील, तेही तिथे चालूच आहे, काय ते गाव सुरूच आहे, असं ते कुठल्याही बाबतीत येऊ शकतं. ते काल्पनिक काळजी पाणी न येण्यापासून अशा कुठल्याही एखाद्या मोठ्या विषयापर्यंत कसलीही असू शकेल. तर हे सगळे जाण्याचे मार्ग सांगतो आहे सर. अप्रिय घटना जुन्या, त्यांच्या आठवणी, जुन्या अप्रिय घटना, काही बदल त्याच्यात आपण करीत नाही. आता ती घटना झाली तर झाली, जे झालं ते आता आत्ता ह्या क्षणी अगदी 7:30च्या आधी जे काय झालं असेल ते झालं असेल. आता त्याचं मला काय करता येण्यासारखं असेल तर करावं, नसेल तर त्याच्यावर काही करता येण्यासारखं नाही आहे हे ओळखावं आणि ते सोडून द्यावं. तो चिंतनशक्तीचा विषय नाही माझ्या, कारण मला गरज नाही त्याची आता काही. तेव्हा जुन्या अप्रिय, पण ते जुन्या अप्रिय घटनांच्यात किती वेळ जातो. ते तिच्या कोणाचं तरी ते लग्न, मग त्याच्यातले ते भांडणं, मग ते त्यावेळा कसं बोलले, मग ते त्याच्यातलं कोणाचं बरोबर होतं, पुढं माझंच म्हणणं खरं ठरलं, हे फरक असतंच परत त्याच्यात. आणि तर त्या वाटण्या वगैरे जुन्या कधीतरी झालेल्या असतात, मग त्याच्या आठवणी, वाटण्यांच्या वेळेला कसं सगळे बोलले एकमेकांना, अमुक झालं तमुक झालं, झाल्या ते काय व्हायचं ते बोलले, ते सगळे निघून गेलं. आता आपण काही रेकॉर्ड करून ऐकत बसायचं की ते आपण काही नसतं ते ऐकण्यासारखं. की एखादं बाबा काय सुंदर प्रवचन आहे बाबा, आपलं हे झालं, मनात शांतता मिळाली तर बाबा लावावं, परत परत ऐकत बसावं, अशी की कुठली वाटण्यांची बैठक झालेली आपल्याला आठवतं, मला काय आठवण नाही बाबा, सगळ्या असल्याच झाल्या कुठेही वा. पळसाला पानं तीन म्हणतात, तसं तर पळसही बघायला मिळत नाही, पण पानं तीन आहेत म्हणतात, तर तसं हे आहे स्वरूप याचं. मग आता कशाला ते जुन्या आठवणी रेकॉर्ड परत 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 रिवाइंड करून बसवतं, काय कारण नाही. तर जुन्या अप्रिय घटना आठवणींचं चिंतन होतं आणि चिंतना माझी शक्ती जाते. मला अडचण ती आहे की ह्या जाणाऱ्या वाटा सांगितल्या, ह्या महत्त्वाच्या वाटा फक्त सांगितल्या. आता पूर्वीची जी माहिती आपल्याला आहे त्या विषयावर चिंतन करण्याचं कारण नाही असं मला वाटतं. म्हणजे मी उदाहरण देऊन मला काय म्हणायचं सांगतो. पूर्वी जी माहिती आहे त्याच्यावर चिंतन कसं होईल असं वाटेल आपल्याला, जे मला माहीतच आहे त्याच्यावर मी चिंतन कसं करेन, तर हे मी अप्रिय विषयांचं तर सांगितलंच. पण समजा एखाद्या अगदी नाईलाजाने एखाद्याला काय काय कोर्ट मॅटर करावं लागलं समजा, तर आता त्याच्या तारखा पडल्या, तर प्रत्येक तारखेला मी जर चिंता करायची आणि त्याच्यावर चिंतन करायचं ठरवलं तर मला वाटतं वरच्या ते दिल्लीपर्यंत जाईपर्यंत बहुतेक काय का नाही कोणा ठोका पुढच्या पिढीतली काय लागेल कोणा ठोक. तर असं मला एकदा मी त्यात गेलो ना, मग आता मला त्याची तारीख पडलेली मला ऐकून घ्यायला, दरवेळा त्याच्यावर चिंतन करून काय उपयोग नाही. म्हणजे जी मला माहिती आधी आहे की ह्याची कोर्टात गेलं की साधारणपणे न्यायाच्या आधी तारखा पडत असतात असे म्हटलं जातं. बाबा न्याय मिळतो म्हणजे जे मिळतं त्याला न्याय म्हणतात अशीही व्याख्या मला काही सगळ्या व्याख्या माहिती नाही, पण काही लोक असं म्हणतात की को मिळतो त्याला निकाल असं म्हणतात, असंही काही व्याख्या करतात. बाबा मी ते वेगवेगळ्या व्याख्या ऐकतो, पण जे काय आहे त्यात जर जावंच लागलं, जावं लागू नये हे चांगलं, महाराजांनी सुद्धा तसंच मत व्यक्त केलं आहे म्हणून म्हणतो, पण हे जावं लागू नये, पण एकदा जावं लागलं समजा काय असेल काय कारण कार्यकारण परंपरा, जावं लागलं तर आता हे होणारच ना, मग ते येणार, मग त्यांची फी द्यावी लागणार, म्हणजे कोणा वकिलाबद्दल मला म्हणायचं नाही पण सांगितलं, मग आता त्यांचं काय असेल ते आपल्याला ते आनंदाने दिलं पाहिजे ना, त्यांचं आता ते आहेच आहे आपल्याला ड्यूच आहे, ते आपण त्यात गेलोत म्हटल्यानंतर ते करावं लागणार, पण मला ते द्यावं लागलं, मला ते द्यावं लागलं, मला ते असं झालं, आता काही म्हणण्याचं अर्थ नाही. हे आपल्या एकत्र त्यात गेलो म्हटल्यानंतर ते मग ते त्यांनी तसं केलं, मग ते असं केलं, मग ते पुन्हा वरच्या कोर्टात गेलं, ते खालच्या कोर्ट वरचं कोर्ट तेवढंच ठेवले, खालच्या कोर्टातनं वरच्या कोर्टात येण्यासाठी, नाहीतर कशासाठी ठेवले ते, त्याचं सरळच आहे ना की आणखीन एक त्यांना काहीतरी हे असावं, पुढे जागा असावी म्हणून ते ठेवले. मग त्याच्यावरती गेले होते, त्याच्यावरती गेले, मग त्याच्यावरती ते त्यासाठीच ठेवले, ते असं ते ठेवतच गेलेले शेवटपर्यंत. मग आता त्यांची ती यंत्रणा आहे, आता त्याला आपण काय करणार आहे, तेव्हा असे म्हटल्यानंतर हे होणार. मग ह्या माहिती असलेल्या गोष्टीबद्दल चिंतन हा जो आहे ना, याच्यावर सुद्धा खूप लोकांची खूप शक्ती जात असते. काय काय कारण आहे, मी महत्त्वाचे काही गोष्टी आपल्यासमोर सांगितल्या, तर याच्यामधून आपल्याला होतच दिरंगाई होणार, अन्याय होणार, असं होणार, पैसा जाणार, हे होणार, मग शेवटी पश्चाताप होणार, ते पण होणार नंतर शेवटी, तर ते जे काय सगळं होणार ते सगळ्याला समज नसेल तर आधीच जाऊ नये, संपलं. आपल्याला जर शक्य असलं तर काही पडू नये त्याच्यात, आनंदात राहावं, काय जो असेल ते समजून. ते असं सगळंही आहे. ते हे चिंतनशक्ती सावधानता नसली की कशा कशा ठिकाणी वाया जाईल एवढ्या गोष्टी आपल्याला सांगितल्या. आता हे कशासाठी केलं तर अनियंत्रित किंवा जर बेसावध चिंतन असलं त्यामुळं आपला जो शक्तिपात किंवा शक्तीचा व्यय होतो, चांगल्या दोन्ही अर्थाने हा शब्द वापरला जातो, पण शक्तिपात म्हणजे जो व्यय आहे तो जो शक्तीचा व्यय जो होतो त्यामुळं मला जी चांगली गरजेची कामं करायची आहेत त्यावेळेला चिंतनाला शक्ती उरत नाही. जे महाराजांचा एखादा विचार आहे मला समजून घ्यायचा आहे तर मला ते चित्ताला हे होतं, त्रास होतो त्याचा. म्हणजे एखाद्या व्यसनी माणसाच्या अशा ताकदी कमी झालेल्या असतात आणि त्याला ते ह्याचा गंभीर विचार सहनच होत नाही, म्हणजे ते चित्त काम करू शकत नाही, इतकं ते हे झालेलं आहे, काय म्हणून म्हणताल कमकुवत झालेलं आहे. तर तसं चिंतन शक्तीच्या बाबतीत आपण जर बेसावध असू तर सूक्ष्म तर सोडाच, स्थूल विचारसुद्धा माणसाच्या चित्ताला पेलत नाही. आणि ती म्हणतात आम्हाला काय ते कळत नाही हे विचार, मग ज्ञानेश्वरी कळत नाही, मग त्याचा अर्थ कळत नाही, मग दासबोध कळत नाही, का का ते कळायला गेलं की ते चिंतनशक्ती आधीच सगळी या कामात गेलेली असते, त्यामुळं कमकुवत मनाला ते साधं वाक्यसुद्धा पेलत किंवा उचलत नाही, असं होतं. त्याची कारणं ही आहेत. म्हणून गरजेच्या वेळी मला जी चिंतनशक्ती हवी आहे, माझ्या जीवनाला जी दिशा देणार, माझ्या जीवनाचा व्यवहारापासून उद्धारापर्यंत सर्व मार्ग ज्यामुळे चालता येतो मला, अशी चिंतनशक्ती दिलेली आहे. तिचा मला जर चांगला वापर करायला ती हाताशी हवी असली तर मला आपण जसं एखादा मनुष्य चार पैसे काठीला बांधून राहतो की माझ्यावर प्रसंग आहे किंवा मला काय कामं आहेत पुढे कर्तव्य निभवायचे आहेत, तर त्याच्यासाठी मला याची व्यवस्था केली पाहिजे, हे जसं मनुष्य करतो तसं त्यानं चिंतनशक्तीच्या बाबतीत करावं अशी विनंती आहे. आपल्यासमोर ठेवलेला आहे विषय. आपण काय प्रापंचिक चिंतन करीत बसलो असं अनियंत्रित तर किती करत राहू.
कुठल्याही विषयावर करत राहू, ते होऊ नये म्हणून गरजेचे विषय आपल्याकडे खूप असतात. जे की मी काम करतो, मगाशी म्हणलं ना विषय सोडून आहे, तर आता मी नोकरी करतोय तर त्यातलं काम, त्याच्यातली गुणवत्ता, हे सुद्धा विषय चिंतनाचे नाही आहेत का माझ्या दृष्टीनं? त्यातलं शिक्षण काय जादा प्रशिक्षण असेल ते सगळं घेणं हे माझं खरं काम. मग माझी चिंतनशक्ती लावायची ती त्याला, मग त्या परीक्षेत मला पास होता येत नाही, पण हे कारण ती शक्ती चिंतनशक्ती तिकडे गेलेली आहे सगळी. तीच जर समजा तुमच्या त्या व्यवसायाच्या काय परीक्षा असेल, नोकरीतलं जे काय आणखीन काय गुणवत्ता असेल, किंवा तिथलं काम असेल, तिथले व्यावसायिक संबंध असतील किंवा नोकरीतले संबंध असतील, हे अधिक चांगले करण्यासाठी माझ्या चिंतनशक्तीचा वापर मला करता येणं शक्य आहे. विचार, कल्पना, ज्ञान, अनुभव इतके चार शस्त्र माझ्या हातात आहेत, तर मी सगळी वापरली तर किती चांगल्या तऱ्हेचं तो त्याचं काम व्यवसायात राहू शकेल, नोकरीत राहू शकेल, काय सामाजिक कार्य असेल त्या संबंधात राहू शकेल, हे सगळं शक्य आहे. तर हे सगळं शक्य व्हायला कशी, म्हणजे मी ते अगदी याच्यापर्यंत समजतो. लेखन काम मला लेखन आहे, संशोधन मला संशोधन आहे, गाणं मला गवई आहे, काय त्याचं असेल ते सगळी त्याला चिंतनशक्ती तिथे वापरता येईल. त्याला नवीन काहीतरी गवसेल, उलटं एखादी चांगली गोष्ट आहे ती त्याला गवसेल त्या त्या क्षेत्रामधली. तर हे व्हायला ही चिंतनशक्ती उलटी अधिक जितकी जपून आणि योग्य दिशेने वापरली जाईल तितकी ती सूक्ष्म होऊ शकेल आणि मग अधिक सूक्ष्म जो परमेश्वर आहे तो गाठायला सुद्धा तिचा उपयोग होईल. तर यासाठी ही चिंतनशक्ती जी वाया जाते तेवढ्या जरी जागा आपण अडवायच्या तिच्या ठरवल्या, किंवा जर ती वाया जाणारी ही जागा आहे हे लक्षात आलं आणि थांबलं त्यावेळेला जरी काही नाही, लोक अनेक वेळेला म्हणतात हे थांबवता येत नाही असे विचार होत राहतात वगैरे, होत राहतात, हे त्यांचं काम आहे, अडवणं माझं काम आहे. मी तर माझं काम करीन, मी भले वाचन मोठ्याने वैखरी जप करीन आणि त्याला अडवीन, मी अडवायचे माझ्या मार्गसुद्धा माझ्याकडे दिलेले आहेत, ते सुद्धा भगवंतांनी दिलेलेच आहेत माझ्याकडं. मी वैखरी जपाने अडवीन, मी दर्शनाने अडवीन, मी फिरून अडवीन, मी नामस्मरण करून अडवीन, अडवायचे खूप मार्ग त्याला आहेत, ध्यान करून अडवीन, काय माझे मार्ग असतीलच की काहीतरी, तर त्याला मी तसं करू देणार नाही. हे जर मी ठरवलं तर माझी चिंतनशक्ती माझ्या स्वतःच्या हितासाठी, समाजाच्या हितासाठी किंवा आपल्या स्वतःचं जे उद्धाराचं हित आहे खरं, किंवा जे काय आत्मसाक्षात्काराचं हित आहे तिथपर्यंत ती वापरता येण्यासारखं शक्य आहे. मला एवढंच एक जाताना शेवटी चिंतनच काय असतं, चिंतन जर आपल्याला स्वतःचं स्वतःला करता येत नसेल तर सत्पुरुषांच्या वचनांच्यावर किंवा म्हणण्यावर चिंतन करावं. महाराजांनी असं एक म्हणलेलं आहे एका ठिकाणी, आपल्यासमोर ते पूर्वीही आलं असेल, आपण त्याच्यावर विचारही केला असेल, तर आपली जर चिंतनशक्ती वाया जाणारी आपण जर वाचवली असेल किंवा वाचवणार असाल किंवा पूर्वी वाचवली असेल समजा असं गृहीत धरू, तर महाराज असं म्हणाले की गावाला जाणाऱ्या मुलाला, त्यांच्या काळातले उदाहरण आहेत, आपण मतितार्थ लक्षात घेतलं तरी बस आहे, तर गावाला जाणाऱ्या मुलाला आईबरोबर फराळाचं देत असते असे, म्हणजे त्या काळात आता ही पद्धत होती, अजूनही काही घरामध्ये ही पद्धत आहे आणि ती चांगली आहे, त्याबद्दल काही दुमत नाही. तर ही जी फराळाचं बरोबर देत असे, तसं प्रत्येक जीव जन्माला घालताना त्याला जी परिस्थिती दिलेली आहे त्या परिस्थितीत राहायला लागणारं समाधान, लागणारी समाधानाची शिदोरी भगवंतानं त्यांना दिलेली आहे. तो ज्या परिस्थितीत जिथं कुठं जन्माला घातलेला आहे तिथं त्याला समाधानात राहायला लागणारी परिस्थिती भगवंत देत असतो. आता चिंतनशक्ती ती वापरून ती शोधली पाहिजे आणि हस्तगत केली पाहिजे, म्हणजे जे आपलं ध्येय आहे समाधानाचं ते आपल्याला प्राप्त होईल. त्या ह्याच्यावर जरी चिंतन केलं तरी माझ्या परिस्थितीत कुठे समाधान आहे ते मला हुडकता येईल. ते भगवंतानीच ठेवलेलं आहे. जशी काही माझी माणसं, माझे लोक, माझी परिस्थिती, माझी काय आर्थिक स्थिती, काय नोकरी, काय व्यवसाय, काय घरकाम, काय जे ठेवले त्यात मला समाधान मिळवता येईल अशी परिस्थिती भगवंतानी ठेवलेली आहे. तर आता मला फक्त तिची ओळख नाही, ती कशी ओळख करून घ्यायची त्यासाठी चिंतनशक्ती दिली, ती आपण वापरावी एवढी माझी आपल्याला विनंती. बाकी काही नाही, वेळ संपला म्हणून मी थांबतो आणि झालेल्या थोड्या वेळेबद्दल दिलगिरी करतो.
नरतनु गेल्यावर ते मनुजा, नरतनु गेल्यावर ते मनुजा, करशील मग काई मनुजा, करशील मग काई मनुजा, हरीचे गुण गाई मनुजा, हरीचे गुण गाई मनुजा. नरतनु गेल्यावरु ते मनुजा, नरतनु गेल्यावरु ते मनुजा, करशील मग काई मनुजा, करशील मग काई मनुजा, हरीचे गुण गाई मनुजा, हरीचे गुण गाई मनुजा. हस्तपाद कर्णादिक इंद्रिय सावध जवकाई, हस्तपाद कर्णादिक इंद्रिय सावध जवकाई. तव वरी भगवत प्रसाद सत्वरी, तव वरी भगवत प्रसाद सत्वरी, संपादून घेई मनुजा, संपादून घेई मनुजा, हरीचे गुण गाई मनुजा, हरीचे गुण गाई मनुजा. वाणीचा व्यापार निरंतर सारा हा विषयी, वाणीचा व्यापार निरंतर सारा हा विषयी. मन चंचल चक्रा परी फिरते, मन चंचल चक्रा परी फिरते, विषयांचे ठाई मनुजा, विषयांचे ठाई मनुजा, हरीचे गुण गाई मनुजा, हरीचे गुण गाई मनुजा. श्री हरिप्राप्ती साठी शरण संता ते जाई. श्री हरिप्राप्ती साठी शरण संता ते जाई. निरंजन पद अविनाशी मग, निरंजन पद अविनाशी मग, पावसी लवलाही मनुजा, पावसी लवलाही मनुजा, हरीचे गुण गाई मनुजा, हरीचे गुण गाई मनुजा. नरतनु गेल्यावरुते मनुजा, नरतनु गेल्यावरुते मनुजा, करसिल मग काही मनुजा, करसिल मग काही मनुजा, हरीचे गुण गाई मनुजा, हरीचे गुण गाई मनुजा, हरीचे गुण गाई मनुजा. जानकी स्मरण जय जय राम.